शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
कडेगावात उद्या भ्रष्टाचार विरोधात डी एस देशमुख यांची तोफ धडाडणार. क्रांती अग्रणी स्वर्गीय जी डी बापू लाड विचार मंच व पाणी संघर्ष समितीतर्फे मोर्चा. प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात उद्या सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी डी एस देशमुख यांची तोफ पुन्हा ध-, एकदा धडाडणार असून स्वातंत्र्य सेनानी क्रांतिसिंह जी डी बापू लाड विचार पाणी संघर्ष समितीतर्फे मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. प्रशासनाच्या भ्रष्ट, भोंगळ व दिरंगाईच्या कारभारामुळे लोकांच्या मनातील भावना व खदखद व्यक्त करण्यासाठी प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबतचं पत्र प्रांताधिकारी रणजित भोसले यांना किरण लाड व पाणी संघर्ष समितीचे प्रमुख डी एस देशमुख यांच्या हस्ते देण्यात आलंय. S K news Marathi, Kadegaon.
Kadegaon Palus तालुक्यातील प्रशासनाच्या भ्रष्ट, भोंगळ आणि दिरंगा कामाबाबत उद्या दिनांक पंधरा सात दोन हजार ते चोवीस रोजी मोर्चा निघणार आहे. कारण कडेगाव तालुक्यामध्ये तीन ते चार तलाठी, दोन सर्कल आणि एक नायब तहसीलदार पैसे घेताना रंगेहात सापडले. आताच परवा सापडलेले वैभव तारळेकर हे एक तलाठी संघटनेचे तालुका अध्यक्ष आणि आदर्श तलाठी पुरस्कार मिळालेले, हे जर पैसे घेताना लाचलुचपत सापडत असेल तर ह्याच्यापेक्षा भयानक अवस्था काय असू शकणार आहे. आणि अशा ह्या तहसील कार्यालयासहित भूमिलेख असेल, महावितरण असेल का शासकीय दवाखाने असतील, यातील सर्व भोंगळ, भ्रष्ट आणि दिरंगाई कारभाराबाबत आमचा हा आक्रोश मोर्चा आहे. आणि आक्रोश मोर्चाबाबत आम्ही जुना स्टँड ते शिवाजी चौक बस स्टँड असा आमचा मोर्चा निघणार आहे. तर माझी सर्वसामान्य जनतेला एक कळकळीची विनंती आहे, आपण देशाचे स्वातंत्र्य मिळवून आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेली तरी सुद्धा भ्रष्टाचाराची कीड थांबलेली नाही आणि आपला अन्याय थांबलेला नाही. म्हणजे दीडशे वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं, ते राज्य संपून आज आमच्यावर आमचंच भारतातील हिंदुत्वांचं राज्य चालू आहे आणि हिंदूंचीच लूट आणि कत्तल करणारे हिंदूच बसलेले आहेत. याचा निषेध करण्यासाठी, याचा आक्रोश करण्यासाठी उद्याचा आमचा मोर्चा आहे. तर मोर्चा लोकांनी आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी सामील व्हावं अशी माझी लोकांना कळकळी.